नील आर्मस्ट्रॉंग पाठोपाठ कितीतरी अंतराळवीर चंद्रावर जाऊन आले. काहींनी चंद्रावरचे खड्डे शोधले, काहींनी पाणी, तर काहींनी मातीचे ढिगारे. पण चंद्र आणि प्रेम यांच्यात एक जगावेगळं नातं शोधून काढलं कवितांनी. अशीच एक चंद्रकोरीवरची kavita आज आपण पाहणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे कोर. आणि लाडक्या मित्रांनो, हे आहे तुमचेच शब्द, या आहेत तुमच्याच भावना, ही आहे tumchi kavita. रेखीव चंद्राची कोर, नाजूकशा जीवणीची पोर. रेखीव चंद्राची कोर, नाजूकशा जीवणीची पोर. डोळ्यांना लागलेली धाप, डोळ्यांना लागलेली धाप, थंडीला चढलेला ताप. ढगांच्या पदराच्या आड स्वतःचे असेही लाड. ढगांच्या पदराच्या आड स्वतःचे असेही लाड. ढगांना धुक्याची जोड, आमटीला लिंबाची फोड. तेजाची जिवंत खाण, शिकार व्हावे तो बाण. तेजाची जिवंत खाण, शिकार व्हावे तो बाण. समीप यावी अजून, राहावी परी बनून. समीप यावी अजून, राहावी परी बनून.